नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. तुतारीची शक्यता मावळली, आता वेध अपक्ष लढण्याची. आपण ही चर्चा करतोय भाजपचे नेते माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांची, कारण मागील काही दिवस झाले आमदार प्रशांत परिचारक हे राष्ट्रवादीमध्ये जाणार असल्याच्या अनेक चर्चा सुरू होत्या, पण तुतारी धरण्याचा काय त्यांचा मेळ लागत नसल्याचं दिसून आलंय. त्यामुळे तिथल्या गर्दीत घुसण्यापेक्षा पॉलिटिकल गेम खेळत अपक्ष लढायचं अशी शक्यता निर्माण झाल्याचं दिसून येतंय. सध्या भगीरथ भालके देखील इच्छुक आहेत आणि त्यांना तुतारी मिळण्याचे चान्सेस जादा असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे भगीरथ भालके यांनी आपल्या जन आशीर्वाद रॅलीतून मतदाराशी संपर्क साधण्याचे काम सुरू केलंय. तर भाजपचे विद्यमान आमदार समाधान दादा आवताडे यांनी मागील काही दिवसापासून महिलांची गर्दी करून अनेक कार्यक्रम राबवत आहेत. या झाल्या प्रत्येक नेत्यांचे मतदारांना संपर्क करण्याच्या पद्धती, पण निवडणुकीतील खरा गेम कसा असतो, कोणता डाव कधी आणि कुणावर टाकायचा, या गोष्टी नेहमी पडद्याआड राहतात. आज आपण याच डाव प्रतिडाव याची चर्चा करणार आहोत. आमदार समाधान दादा आवताडे हे आपला निधी, आपला विकास घेऊन जनतेतून फिरत आहेत, तर भगीरथ भालके हे जन आशीर्वाद यात्रेतून मै होना म्हणू लागलेत. तर प्रशांतराव परिचारक हे गुप्त बैठका आणि पंढरपुरातील काही मातब्बर समज समजल्या जाणाऱ्या नेत्यांचा मेळ घालू लागलेत. अशातच परिचारक गटातून नागेश काका भोसले आणि वसंत नाना देशमुख सारखे मराठा समाजाचे नेते दुरावल्याचे देखील दिसून येते. त्यामुळे पंढरपूर शहरामध्ये परिचारकांना याचा फटका नक्कीच बसणार. खर तर अशाच नेत्यांनी प्रशांतराव परिचारक यांचा तुतारीचा मार्ग खडतर देखील केल्याचं बोललं जात आहे. आता या मतदारसंघातील दुसरी गेम सांगायची झाली तर परिचारक हे अपक्ष निवडणूक लढवणार हे निश्चित झाल्याचं समजतंय, परंतु याच्या मागची ताकद हे देवेंद्र फडणवीसच असणार असल्याची शक्यता व्यक्त होते. कारण आमदार आवताडे सोबत परिचारक नसतील तर ते निवडून येणार नाहीत असं बोललं जात आहे. यासाठी या मतदारसंघातील भाजपचा उमेदवार निवडून यावा यासाठी परिचारक यांच्याच मागे छुपा पाठिंबा हा फडणवीस यांचा असणार हे नक्की बोललं जात आहे. त्यामुळे भाजपला आपला माणूस निवडून येण्याला महत्व द्यायचं आहे. परिचारक यांना आजही वाटते की दोन मराठा उमेदवारामध्ये मतविभाजन होईल.
आणि आपण निवडून येऊ. मात्र सध्या अशी परिस्थिती राहिलेली नाही. स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांनी या मतदारसंघामध्ये असे बीज रोवले आहे की मराठा समाज हा निर्णायक ठरतो, त्याचे विभाजन होऊ देत नाही. मागील दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये देखील आवताडे भालकेमध्ये मतांचे विभाजन होईल असे वाटले होते, परंतु मराठा समाज स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांच्या मागे ठामपणे उभारला आणि आजही भगीरथ भालके यांच्या जन आशीर्वाद यात्रेतून हीच परिस्थिती दिसून येत असल्याचं बोललं जात आहे.